आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. आरपीआयच्या आंदोलनाला आले यश, शॉक लागून मृत्यू झालेल्या संतोषच्या कुटुंबाला मिळाला न्याय. कुपवाड एमआयडीसीमधील एक्सेलर पेन्सिल लिमिटेड कारखान्यात कूलर एसी दुरुस्ती करण्यासाठी गेलेल्या इलेक्ट्रिशियनचा विजेचा शॉक लागून जागीच मृत्यू झाला. संतोष बाजीराव नाडे असं मृत इलेक्ट्रिशियनचं नाव असून संतोषच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या कारखान्याच्या मालकावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी नातेवाईकांनी आंदोलन सुरू केलं. मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून आंदोलनात सुरुवात करण्यात आली. आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. एक्सेलर पेन्सिल लिमिटेड कारखान्याच्या बाहेर नातेवाईकांनी ठिय्या आंदोलन केलं. आरपीआयच्या आंदोलनामुळे पीडित कुटुंबाला न्याय मिळाला असून शासकीय नियमानुसार पीडित कुटुंबियांच्या बँक अकाउंटवर नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. तसेच सदर घटनेबाबत कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. मिरजेतील मंगळवार पेठ येथे राहणारे संतोष नाडे हे मिरजेच्या वॉलनेस हॉस्पिटलमध्ये कामाला होते. मात्र हॉस्पिटल बंद झाल्यानंतर पडेल ते काम करून ते आपल्या कुटुंबाची उपजीविका चालवत असत. इलेक्ट्रिशियन असणाऱ्या संतोष नाडे यांना मिरज एमआयडीसीमधील एक्सेलर पेन्सिल लिमिटेड कारखान्यामध्ये एसी बंद पडला असून दुरुस्त करण्यासाठी कॉल आला. एसी दुरुस्त करण्यासाठी संतोष नाडे हे सदर कंपनीत गेले होते. मात्र तीव्र विजेचा शॉक लागल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांचा मृत्यू यावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. नातेवाईकांनी घटनास्थळी पाहणी केली असता संतोष नाडे यांचा घातपात झाल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला. संतोषचा शॉक लागून मृत्यू झाल्यानंतर संबंधित कारखान्यातील मालक, कामगारांनी नातेवाईकांना कळवलं नाही. परस्पर दवाखान्यात दाखल केलं. त्यानंतरही नातेवाईकांशी कोणत्याही प्रकारचा संपर्क संबंधित कारखान्याच्या मालकांनी केला नाही. त्यामुळे नातेवाईक संतप्त झाले. जोपर्यंत कारखान्याच्या मालकावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही आणि आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतला. दरम्यान पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील, वारकरी संप्रदायाचे विठ्ठल काकाजी पाटील, आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे, मयत संतोष नाडेचे भाऊ डॉक्टर स्वप्नील नाडे, कामगार अधिकारी, लेबर इन्स्पेक्टर आणि संबंधित कारखान्याचे प्रमुख यांच्यात बैठक झाली. मयत संतोष नाडेच्या कुटुंबियांच्या थेट बँक अकाउंटमध्ये शासनाच्या नियमानुसार नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन देण्यात आलं. तसेच या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून याबाबत सखोल चौकशी करण्यात येणार आहे. चौकशी अंती योग्य ती कारवाई केली जाणार आहे. त्यानंतर आंदोलकांनी हे आंदोलन मागं घेतलं आणि मृत संतोष नाडेचा मृतदेह ताब्यात घेऊन त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
मी डॉक्टर स्वप्नील नाडे. संतोष नाडे हा माझा चुलत भाऊ होता. काल त्याच्या आकस्मिक अपघाती निधन झाले. त्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अशोकजी कांबळे, तसेच विठ्ठल काका पाटील आणि मीडिया आणि सर्व मित्रपरिवार व तसेच आमच्या आरपीआयचे सर्व कार्यकर्ते यांनी जो आवाज उठवून संतोषला जो न्याय दिला त्याच्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला भरपूर सहकार्याची भूमिका केली. तसेच पत्रकार बंधूंनी खूप चांगल्या तऱ्हेने सहकार्य करून हा प्रश्न ज्वलंत ठेवला व त्याद्वारेच संतोषला आज न्याय मिळाला, याबद्दल मी सर्वांचे पुनश्च आभार मानतो. धन्यवाद.
गेले 1.5 दिवस संतोष नाडे यांच्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व सर्व भीमसैनिक 1.5 दिवसापासून आम्ही संघर्ष करत होतो आणि आज DYSP साहेब, पोलीस इन्स्पेक्टर, लेबर कोर्टचे वकील आणि लेबर इन्स्पेक्टर यांच्याबरोबर आमची चर्चा झाली. चर्चा होत असताना त्या चर्चामध्ये असं ठरलं आहे ते जेणे कुणी अकस्मात जर मृत्यू असेल तर ती निश्चितच तिने न्याय मिळवून देण्याचं आम्हाला आश्वासन दिलेले आहेत आणि समजा जर घात झाला असेल तर ती चौकशी करून योग्य रीतीनं कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. आणि आज रोज आजचा दुसरा दिवस आहे. आज आम्ही डेड बॉडी आमच्या ताब्यात घेऊन आम्ही हे आज हे आंदोलन माघारी घेत आहोत. जय भीम.
ह्यानी घेणार होते.